नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक पोस्ट मला खूप आवडली आणि मला ही तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. चला तर मग, शीर्षक आहे बाप नावाचं आई माणूस. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि आजूबाजूला पाहिलं तर अख्खं ऑडिटोरियम टाळ्याच्या कडकडाटाने दणाणून गेलं होतं. त्या टाळ्यांच्या रिदममध्ये मीही सहभागी झाले होते. पण त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आढळली, ती म्हणजे अनेकांचे पाणावलेले डोळे, अगदी माझ्यासह. प्रसंग होता एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेत साजरा होणारा मदर्स डे सेलिब्रेशनचा. इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून असे कार्यक्रम घेतले जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेतल्या हिरवळीने सजलेल्या विविध वृक्षसंपदा असलेल्या बगीचातील झाडांना ऊन, धूळ याची पर्वा न करता तो पाणी देत होता. तेवढ्यात शाळेच्या शिपायाने त्याला सांगितले, गंगादास, प्राचार्य मॅडमनी तुला बोलवले, आत्ता लगेचच. शेवटच्या दोन शब्दावरचा जोर निरोपाची तीव्रता अधोरेखित करत होता. हात स्वच्छ करून गंगा निघाला मॅडमच्या केबिनकडे. त्याची छाती मात्र धडधडत होती. रोजचाच पायाखालचा रस्ता संपता संपत नव्हता आणि डोक्यात विचाराचे काहूर माजलेले होते. कशासाठी बोलावले असेल मॅडमनी? खूप शक्यता पडताळून पाहिल्याने तरी गंगाने पण छे, आपल्या कामात तो चोख होता. टकटक करून त्याने दार वाजवले. बाहेरूनच विचारले, मॅडम, तुम्ही मला बोलावलं? आत ये. आतून एक जरब असणारा आवाज. तो आणखीनच अस्वस्थ. दार लोटून तो आत गेला. करड्या रुपेरी केसाची, फ्रेंच not घातलेल्या आणि धारदार नाकावरचा आकर्षक फ्रेमचा चष्मा असलेल्या प्राचार्याने त्याच्याकडे बघितलं आणि टेबलवरच्या एका कागदाकडे बोट दाखवत म्हणाल्या, वाच हे. गंगा बावचळला, पण लगेच म्हणाला, मॅडम, अहो मी निरक्षर माणूस, मला लिहिता वाचता येत नाही आणि इंग्रजी तर फारच लांबची गोष्ट आहे. माझी काही चूक झाली का मॅडम? मला माफ करा, एक संधी द्या मॅडम मला, मी अजन्म ऋणी राहील तुमचा. तुमच्या या बड्या शाळेत तुम्ही माझ्या मुलीला फुकटात शिकण्याची संधी दिली. मी तर स्वप्नातही हा विचार केला नव्हता. तो थरथरत्या कापत आणि स्पुंदून स्पुंदून बोलत होता.
थांब जरा, तू शांत हो आधी. खूप गोष्टी गृहीत धरल्यास तू. तुझ्या मुलीला शिकण्याची संधी आम्ही दिली कारण ती खूप हुशार आहे आणि तू आहेस आमच्याकडचा आज्ञाधारक माळी. बेल वाजून शिपायाला त्यांनी एक शिक्षिकेला बोलवलं, निरोप धाडला. ही शिक्षिका आली की वाचून दाखवेल आणि अर्थही सांगेल तुला. कागदाकडे निर्देश करत त्या म्हणाल्या, हे तुझ्या मुलीनं लिहिलंय आणि मला वाटत होतं की तू हे वाचावंस. तेवढ्यात शिक्षिका आल्या. शिक्षिकेने वाचायला सुरुवात केली आणि प्रत्येक ओळीचं हिंदी भाषांतर करत वाचलं. ते लिहिलेलं असं होतं, आज आम्हाला आमच्या आईबद्दल लिहायला सांगितलं कारण आज आहे मदर्स डे. बिहारमधल्या एका छोट्या खेड्यातून मी आले. शिक्षण आणि आरोग्य सुविधांची वानवाच होती. कित्येक माता बाळांना जन्म देताच मृत्युमुखी पडत होत्या. माझी आई त्यातलीच एक. मी या जगात आल्यानंतर तिला मला कौतुकाने कवटाळताही आलं नाही. माझा बाबा हा पहिला व्यक्ती होता ज्याने मला हातात घेतलं आणि कदाचित कदाचित एकमेव. प्रत्येक जण दुःखी होता, कारण मी अशी मुलगी होती जिने जन्माला येताच आपल्या आईला खाल्लं. माझ्या वडिलांनी पुन्हा लग्न करावं म्हणून सगळ्यांनी प्रयत्न केले, पण त्यांनी लग्न केलं नाही. माझ्या आजी आजोबांनी नैतिक, अनैतिक, भावनिकरित्या बाबांना प्रवृत्त करण्याचा कसोशीने प्रयत्न केला, पण बाबा मात्र ठाम राहिले. शेवटी तर आजी आजोबांनी शेवटचं सांगितलं, तू जर आमचं ऐकलं नाहीस ना तर ही शेती, जमीन जुमला, घर यातलं एक छदमही मिळणार नाही, तुला बेदखल केलं जाईल. बाबांनी दुसऱ्यांदाही विचार केला नाही आणि क्षणार्धात सगळ्यावर पाणी सोडलं. सुखी आयुष्य आणि विशेषतः ग्रामीण जीवनाच्या सुखी जीवनावर पाणी सोडलं. मला घेऊन या छोट्या मोठ्या शहरात एक सडाफटिंग माणूस म्हणून अतिशय कठीण कष्टप्रद जीवन स्वीकारलं. रात्रंदिवस काम करून मला वाढवलं, जपलं, प्रेमाने माझी काळजी घेतली. आता मोठा झाल्यावर माझ्या लक्षात येतं की अनेक चांगल्या गोष्टी त्यांना का आवडायच्या नाहीत ज्या मला आवडायच्या. पानात एखादा तुकडा राहिला आणि मला आवडत नाही असं त्यांनी म्हटलं की तो मीच संपवायचा. कारण एकच की हा पदार्थ बाबांना आवडत नाही. खरी ज्ञानबाची मेख इथेच होती, त्यांच्या समर्पणाची, त्यांच्या आवाक्याबाहेरची. पण जे जे चांगलं आहे ते त्यांनी मला देण्याचा प्रयत्न केला. या शाळेने मला आश्रय दिला आणि सर्वात महागडे बक्षीस दिले ते म्हणजे मला इथे प्रवेश दिला. प्रेम आणि काळजी ही बाब आईसाठी असेल तर माझा बाबा यात फिट बसतो.
करुणा म्हणजे आई असेल तर माझा बाबा यात फिट बसतो. समर्पण हे आईचं रूप असेल तर माझ्या बाबाचं प्रभुत्व आहे यावर, या सगळ्या गोष्टीवर. आई जर प्रेम, काळजी, करुणा, समर्पण याची मूर्ती असेल तर my father is the best mother. या पृथ्वीवरचा एक सर्वोत्तम पालक म्हणून मी माझ्या बाबांना शुभेच्छा देते. कदाचित शिक्षकांना मी हे लिहिलेलं आवडणार नाही, पण ही तर अगदी छोटी गोष्ट आहे माझ्याकडून माझ्या बाबांसाठी, ज्यांनी माझ्यावर निस्वार्थीपणे प्रेम केलं. टाचणी पडली तरी आवाज होईल अशी शांतता खोलीत पसरलेली होती. आवाज काय, तो फक्त गंगादासच्या कोंडलेल्या हुंदक्याचाच होता. बागकाम करताना तळपत्या उन्हाने कधीही घामाघूम न झालेला गंगा आपल्या मुलीच्या या मृदू मुलायम शब्दांनी त्याची छाती अश्रूने भिजून चिंब झाली होती. तो हात बांधून उभा होता. शिक्षकाच्या हातातून गंगाने तो कागद घेतला आणि हृदयाच्या जवळ धरला. अद्यापही हुंदक्यांनी त्याचं शरीर थरथरत होतं. प्राचार्य मॅडम खुर्चीतून उठल्या. गंगाला त्यांनी खुर्चीत बसायला सांगितलं. पाण्याचा ग्लास दिला आणि त्या म्हणाल्या. आवाजातल्या त्या प्रशासकीय करड्या स्वरांची जागा मुलायमतेने घेतली होती. गंगा, अरे तुझ्या मुलीला 10पैकी 10 गुण मिळाले. शाळेच्या इतिहासाचं मदर्स डेच्या दिवशी आईवर लिहिलेला हा सर्वोत्कृष्ट निबंध आहे बघ. आपल्या शाळेत मदर्स डे निमित्त उद्या एक मोठा समारंभ आयोजित केला आहे. शाळेच्या व्यवस्थापनाने यासाठी मुख्य अतिथींना बोलावण्याचे ठरवले आणि आपल्या मुलांना वाढविण्यासाठी प्रेम आणि समर्पण खऱ्या अर्थाने व्यक्तीचा सन्मान आहे हा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावेळी तुझ्या मुलीने तुझ्याबद्दल दाखविलेल्या विश्वासाला अप्रिशिएट केलं तर तिलाही अभिमान वाटेल आणि शाळेलाही आपल्याकडे असणाऱ्या सर्वोत्तम पालकाचा. खरं तर एका अर्थाने बागशिल्पकारच तू. बागेतील झाडांची काळजी घेतोस, जपतोस, एवढंच नाही तर तुझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर फुलाचं निरोगी संगोपन, पालनपोषण अप्रतिम पद्धतीने करतोस. So Ganga, you be the chief guest for tomorrow's event. Thank you. कोणी लिहिलं हे माहीत नाही, पण प्राप्त प्रतिक्रिया मूळ लेखकास सादर समर्पित. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.